रावेर तालुक्यातील कुसूंबा ते पाल दरम्यान सार्वजनिक बांधकाम विभाग व वन विभागाच्या दुर्लक्षतेमुळे रस्त्यात मोठमोठे खड्डे पडले आहेत, ज्यामुळे वाहन चालकांना जीवघेणा प्रवास करावा लागत असून खराब रस्त्यांमुळे वाहन चालक आणि प्रवाशांना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागत आहे. नागरिकांना होणाऱ्या या समस्येची वारंवार तक्रारी करूनही अद्याप कोणतीही ठोस पावले उचललेली नसून संबंधित अधिकाऱ्यांचे लक्ष वेधण्यासाठी कुसूंबा येथे ग्रामस्थांकडून दिनांक अठ्ठावीस रोजी रस्ता रोको करण्यात आले आहे. Bureau report, Mahanews nineteen, Raver.
आदिवासी विभागामधील जे पाड्यांवरचे गावांचे रस्ते आहे, त्यामध्ये रावेर पाल रस्ता आहे, आभोळा पाल रस्ता आहे. या रस्त्याचे सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत बांधकाम सुरू करण्यात आले होते, परंतु वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी ह्या कामांना बंदी घातलेली आहे आणि त्यांनी अट टाकलेली आहे की जेणेकरून आमच्या खात्याची परवानगी मिळाल्याशिवाय तुम्ही हे काम करू शकत नाही. आमचे गावकऱ्यांचे म्हणणं असं आहे की मागील पन्नास सत्तर वर्षापासून, स्वातंत्र्य काळापासून हा रस्ता होता, तोपर्यंत वन विभागाला याची चिंता कधी वाटली नाही, त्यांना परवानगी द्यावी कधी वाटली नाही. असं अचानक काय घडलं आणि काय बिघडलं आहे की जेणेकरून आता वन विभागाला परवानगीची आवश्यकता भासलेली आहे आणि सार्वजनिक बांधकाम विभाग आणि वन विभाग यांच्या अंतर्गत भांडणामुळे आमच्या आदिवासी विभागावर अन्याय होत आहे आणि रस्ते दुरुस्त केले जात नाही आहे. त्यामुळे आदिवासी विभागातील या पेसा कायद्याअंतर्गत गावातील रस्ते तात्काळ दुरुस्त व्हावेत, डांबरीकरण त्यांचं पक्क खडीकरण लवकर करण्यात यावं, याकरता आमची मागणी आहे की वन विभागाने नियम अटी शिथिल कराव्यात आणि सार्वजनिक बांधकाम विभागाने आणि वन विभागाने एकत्रपणे काम करून ह्या रस्त्यांचा मार्ग प्रश्न मार्गी लावावा आणि आमच्या गावकऱ्यांचा अन्याय थांबावा, याकरता आमचं आंदोलन या ठिकाणी सुरू आहे.